नाशिक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ नाशिक रोड जेल रोडला गणेश व्यायामशाळा समोरील प्रांगणात नितीन बानगुडे पाटील, खासदार संजय राऊत यांची जाहीर सभा झाली. ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे यांनी प्रारंभी आपले मनोगत व्यक्त केले.
नसतील, गेल्या पाच वर्षापासून अतिशय चांगलं वातावरण तो आहे की एक उमेदवार कोणीतरी स्पॉन्सर्ड केलेला उमेदवार आहे, अपक्ष. खरं म्हणजे एखाद्या ग्रामपंचायतची निवडणूक लढवायची असेल तर मी समजू शकतो, एखाद्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढवायची असेल तरी आपण समजू शकतो, परंतु लोकसभेची निवडणूक अपक्ष लढवणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून कोणीतरी कोणाला तरी स्पॉन्सर्ड करून मत खाण्याच्यासाठी उभं केलेलं आहे अशी नाशिककर जनतेमध्ये चर्चा आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टींचा भान आपण ठेवावा. धनुष्यबाणाला परत एकदा आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढीच कळकळीची विनंती या सभेच्या निमित्ताने मी आपल्याला करतो. आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे
आमदार बाळासाहेब सानप यांनी आपले विचार मांडले.
आप्पाला निवडून आणणं ह्या वेळेस आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. देशाचे जे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय विषय आहे त्यामुळं आपल्याला आप्पाचं मत म्हणजे मोदी साहेबांना मत आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये जाऊन आपण तर काम करतोय, परंतु इतरांना कन्व्हिन्स करून आपण ते मत धनुष्यबाणाला देण्यासाठी आप्पा आपणच आहे, मोदी साहेब आपणच आहे, उद्धव साहेब आपणच आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आपणच आहे असं म्हणून आपण सगळ्यांना जसे आज आपण विनंती करतोय अशी विनंती करून आप्पाला मत मिळवून द्यावं अशी आपल्याला विनंती करतो आणि मी थांबतो.
खासदार हेमंत गोडसे यांनी नाशिकच्या विकासासाठी युतीला विजयी करा असे आवाहन केले.
आपल्या रेल्वेच्या संदर्भामध्ये रोजचे ये जा करणारे आपले राज्यराणी एक्सप्रेसने जे काही प्रवासी जायचे, म्हणजे पंचवटीला पर्याय हा राज्यराणीचा होता आणि ती राज्यराणी एल टी टीला जायची, त्याची सगळ्यांची प्रवाशांची मागणी होती का ती सी एस टीला जावी आणि ती देखील सी एस टीला जाण्याकरता आपण त्या ठिकाणी मान्यता मिळवून दिली. आणि आता बऱ्याच बऱ्यापैकी दररोज जा हे करणारे जे कामगार वर्ग आहे त्यांना निश्चितच त्या ठिकाणी दिलासा मिळाला. राजधानी एक्सप्रेस देखील दिल्लीला मध्य रेल्वे मार्गे जाण्यासाठी आपण जी काही सूचना केली होती त्याला देखील यश मिळालं आणि गेले तीन तीन महिन्यापासून राजधानी देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे.
देशाच्या सीमांचे संरक्षण करण्यासाठी कठोर व कणखर निर्णय घेणाऱ्या स्थिर सरकारची आवश्यकता असते. देशाला स्थिर सरकार देणे ही सर्वसामान्य मतदारांची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, तीनशे सत्तर कलम लावू नका, काश्मीरला विशेष दर्जा देऊ नका, देशाच्या अखंडतेला आणि एकसंघतेला ते धोक्याचं ठरेल. पण या काँग्रेसवाल्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ही ऐकलं नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
आज नाव घेतात त्यांचं, पण सगळ्यात जास्त त्रास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणी दिला असेल तर या काँग्रेसवाल्यांनी दिला आहे. संविधान सभेवर ते निवडून येऊ नयेत, पण काँग्रेसवाल्यांनी एकही मतदारसंघ त्यांच्यासाठी सोडला नाही. शेवटी पश्चिम बंगालच्या लोकांनी विनंती केली आणि पश्चिम बंगालच्या बरिशालमधनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडून आले, पण तो भागही फाळणीमध्ये आणि पाकिस्तानला देऊन टाकला. संविधान सभेतलं त्यांचं सदस्यत्व रद्द झालं. या देशाची लोकसभेची पहिली निवडणूक आली एकोणीसशे बावन्न साली आंबेडकर मुंबईत उभा राहिले, काँग्रेसवाल्यांनीच त्यांना पाडलं. चोपन्न साली भंडाऱ्यात उभा राहिले, काँग्रेसवाल्यांनीच त्यांना परत पराभूत केलं. आपण लक्षात घ्यायला हवं, घटनेचा हा शिल्पकार लोकसभेत येऊच नये यासाठी काँग्रेस सातत्यानं प्रयत्न करत राहिली. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ऐकलं असतं तर आज काश्मीरचा प्रश्न उपस्थित झाला नसता. ही सगळ्यात मोठी गोष्ट या सरकारनं सांगितलं, तीनशे सत्तर कलम रद्द करणार आणि ते झाल्याशिवाय मला काश्मीरात झोपडं बांधता येणार नाही आणि अनंतनागच्या कुठल्या नागरिकालाही नाशिकमध्ये घर घेता येणार नाही, देश अखंड आणि एकसंघ होणार नाही. ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. शिवसेनेनं त्या व्यापक राष्ट्रहिताचा विचार करून मग ह्यांना मत देऊन मत वाया घालवता कशाला? बरं, दुसऱ्यांची अवस्था तर वेगळी, ते पंढरपूरचे वारी करून आले असते तर ठीक होतं. कसे उभा तरी कसे राहतात हे मला वारंवार प्रश्न पडतो. आता ती जाहिरात सोडली, लाज कशी वाटत नाही? आम्हीच प्रश्न विचारतो तुम्हाला, पन्नास वर्ष देश तुम्ही लुटला, तुम्हाला लाज कशी वाटत नाही उभा राहताना? सहकाराचा स्वाहाकार केला, सहकारी संस्थांची खाजगी संस्थानं करून टाकली, शेतकऱ्यांवर अमानुष गोळीबार केला, शेतकऱ्यांच्या रक्तानं तुमचे हात माखलेत, तुम्हाला उभा राहताना लाज कशी वाटत नाही? यांनी विचारूच नाही आम्हाला. काय केलं पन्नास वर्षात? अहो या पाच वर्षात दर आठवड्याला नवी योजना आली सर्वसामान्यांच्या हितासाठी. कधी आयुष्यमान योजना, कधी उज्ज्वला योजना, कधी सौभाग्य योजना, कधी मेक इन इंडिया, कधी स्टार्टअप इंडिया, कधी किसान सन्मान योजना, दर आठवड्याला. आणि काँग्रेसच्या राजवटीत दर आठवड्याला नवा घोटाळा, बत्तीस हजार कोटींचा मुद्रांक घोटाळा, कोण होतं त्यात? आदर्श घोटाळा, चारा घोटाळा, शेण घोटाळा, कोळसा घोटाळा, सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा. महाराष्ट्रात दुष्काळ आहे, होरपळतोय महाराष्ट्र, पण हा दुष्काळ फक्त निसर्ग निर्मित नाही, हा दुष्काळ काँग्रेस आणि राष्ट्रवादी निर्मित आहे. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. सत्तर हजाराचा सिंचन घोटाळा केला नसता तर महाराष्ट्राची इंच न इंच जमीन ओलिता खाली आली असती. काय केलं यांनी? मी नेहमी एक गोष्ट सांगतो, एक खेडेगाव होतं, त्या खेडेगावात एक आई आणि तिला दोन मुली शेजारच्या गावातल्या शाळेत घातलं. सांग मुलींना शिकवायची पद्धतच नव्हती. विकासला सांगितलं उगाच येण्या जाण्यात वेळ खर्च करू नको, शाळेच्या गावातच राहा, इथंच अभ्यास होईल, जेवणाची काळजी करू नको, मी रोज योजनाजवळ तुझा डबा देत जाईन. मग विकास शाळेच्या गावात राहिला. इकडे आई रोज सकाळी लवकर उठायची, विकासासाठी चांगल्या चोंगल्याचा डबा तयार करायची आणि तो तयार झालेला डबा योजनेच्या हातात द्यायची आणि सांगायची जा विकासला नेऊन दे. योजना तो डबा घ्यायची आणि चालत चालत विकासच्या शाळेच्या गावाकडे जायची. पण अर्ध्या वाटेत गेली की योजनेलाच भूक लागायची. मग विकाससाठी दिलेला डबा ती अर्ध्या रस्त्यात उघडायची, त्याचं चांगलं चोंगलं काय असेल नसेल ते खाऊन घ्यायची आणि राहिलेलं उरलेलं मग विकासला नेऊन द्यायची. हे वर्षभर चालू राहिलं. आईला वाटलं विकासला आता वर्षभर एवढं चांगलं चोंगलं खाऊ घातलंय, विकास कसा आता जाडजूड झालेला असला पाहिजे. वर्षाच्या शेवटी विकास घरी आला. विकास होता तेवढाच, योजना मात्र मधल्यामध्ये फुगलेली. पन्नास वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात त्यांनी फक्त योजना फुगवल्या, विकास काहीच नाही. अहो बाकीचं जाऊ द्या, नाशिक जिल्ह्यापुरतं बघा, पाच वर्षापूर्वीचं नाशिक आठवून बघा, इथं काय अवस्था होती, काय परिस्थिती होती इथं. हे म्हणजे गोडसेंनी हा सगळा परिवर्तनाचा विकास निर्माण केला. क्रीडा क्षेत्र असू द्या, उद्योग क्षेत्र असू द्या, शिक्षण क्षेत्र असू द्या, इथल्या सगळ्या गरजा प्राथमिकतेनं पूर्ण केल्या. केंद्राकडून सगळ्यात जास्त निधी आणणारा खासदार या हेमंतजी गोडसे यांची ओळख आहे. हे सगळ्यात महत्वाचं. काय हवं तुम्हाला? देश लुटणारे हवेत की खऱ्या अर्थानं देशाचा विकास करणारे हवेत, याचा निर्णय तुम्हाला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे घ्यायचा आहे. मी अभिमानानं सांगू इच्छितो, सगळ्यात जास्त संसदेत उपस्थिती माझ्या शिवसेनेच्या खासदारांची आहे. सगळ्यात संसदेत जास्त प्रश्न उपस्थित केले ते माझ्या शिवसेनेच्या खासदारांनी. सगळ्यात जास्त खाजगी विधेयकाच्या चर्चेत सहभागी झाले ते माझे शिवसेनेचे खासदार. आणि सगळ्यात जास्त लोककल्याणाच्या कामासाठी निधी आणला तो माझ्या शिवसेनेच्याच खासदारांनी. महाराष्ट्राची अस्मिता दिल्लीत जर कुणी जिवंत ठेवली तर माझ्या शिवसेनेच्या खासदारांनी. महाराष्ट्राचा स्वाभिमान जर कुणी दिल्लीत जागा ठेवला तर तो माझ्या शिवसेनेच्या खासदारांनी. दिल्लीत जाऊन मुजरे करणारे नको, दिल्लीत जाऊन महाराष्ट्राची अस्मिता ठेवणारे हवेत. हेमंतजी गोडसे ते काम करतायत. गेली पाच वर्ष दिल्लीत जाऊन त्यांनी ते काम केलंय. म्हणून धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि हेमंतजी गोडसे यांना निवडून द्या. देशाचं भविष्य उज्ज्वल करा, हे सगळ्यात महत्वाचं. बाकीच्यांकडे लक्ष द्यायची खरं तर गरजच नाही. म्हणजे त्यांनी काय केलंय काय नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुन्हा एकदा दिल्लीला जाऊ द्या. जय महाराष्ट्र.
खासदार संजय राऊत यांनी या निवडणुकीत सेना भाजपा युतीचे हेमंत गोडसे विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
भ्रष्टवाद्यांच्या ही टोळी राष्ट्रवादीची ज्यांच्या नेत्यांचा एक पाय तुरुंगात एक पाय बाहेर आहे, असे दहा नेते त्यांचे प्रमुख आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, भुजबळांची आणि त्यांच्या पुतण्याची कोठडी रिकामी झालेली आहे, त्याच्या बाजूला आणखीन काही कोठड्या रिकाम्या आहेत. चार महिन्याने विधानसभा आहेतच परत, त्यातले अर्धे लोक तुरुंगात असतील, लक्षात घ्या. तर नाशिककरांनो, अख्ख्या देशामध्ये नाशिकची एक वेगळी ओळख आहे. क्रांतिकारकांची भूमी, वीर सावरकरांची भूमी, प्रखर राष्ट्रवाद्यांची भूमी, ती ओळख आपण कायम ठेवली पाहिजे. हा जो भगवा झेंडा आहे शिवसेना भाजपा युतीचा, जो हेमंत गोडसे यांच्या खांद्यावर आहे, हा झेंडा घेऊन ते दिल्लीला जाते. महाराष्ट्रातून गेलेल्या खासदाराला दिल्लीत जो मान सन्मान असतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून आलेला खासदार आहे. लोक सांगतात की महाराष्ट्राचे शेर आहे, महाराष्ट्राचे वाघ आहेत, त्या वाघाच्या डरकाळ्यानं दिल्लीचं तख्त हलून जातं. त्यात आमचे हेमंत गोडसे आहेत. हेमंत गोडसेंना धनुष्यबाणात प्रचंड बहुमताने विजयी करा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करा, त्यांना ताकद द्या. मोदींना ताकद म्हणजे राष्ट्रवादाला ताकद, मोदींना पाठिंबा म्हणजे आपल्या हजारो लाखो लढणाऱ्या जवानांना पाठिंबा, आणि मोदींना पाठिंबा म्हणजे देशाच्या मुळावर आलेल्या भ्रष्टवादी दहशतवाद्यांना मातीत गाडण्याचं काम तुम्ही करणार आहात, एवढं आपण कराल आणि हेमंत गोडसे यांना प्रचंड मताने विजय करून पाठवाल याची मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी व्यासपीठावर ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे, सेनेचे संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, खासदार संजय राऊत, खासदार गोडसे, महापौर रंजना भानसी, सेनेचे उपनेते बबनराव घोलप, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, अजय बोरस्ते, आमदार देवयानी फरांदे, आमदार बाळासाहेब सानप, नाशिक रोड प्रभाग सभापती पंडित आबारे, नाशिक पूर्व विधानसभा समन्वयक शिवा ताकाटे उपस्थित होते. तर उपस्थितांमध्ये माजी महापौर नैना घोलप, दत्ता गायकवाड, ॲडव्होकेट सुनील बोराडे, नगरसेवक उद्धव निमसे, दिनकर आडाव, शरद मोरे, अंबादास पगारे, प्रशांत दिवे, रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे, सुधाकर बडगुजर, नगरसेविका रंजना बोराडे, सत्यभामा गाडेकर, मीरा हांडगे, वैशाली राठोड, अवजड वाहतूक सेनेचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दीपक ताकाटे, राजाभाऊ पथवे, सुनील अडके, सचिन हांडगे, अशोक सातबाई आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.